नमस्कार मैत्रिणींनो, स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो. तर आज मी इकडे आली आहे. आपल्या कमेंट्समध्ये माधुरी क्षीरसागर ह्या ताईंनी कमेंट्स केली होती की जर पासवर्ड विसरले असतील किंवा तो पासवर्ड डिलीट करून आपल्याला दुसरा पासवर्ड टाकायचा असेल तर तो कशा प्रकारे टाकायचा. तर चला मी आज त्याच्याबद्दलच तुम्हाला व्हिडिओ करून दाखवते. म्हणजे अगदी सोप्या पद्धतीत व्हिडिओ करून बनवून दाखवते की तुम्हाला कळेल की आपण पासवर्ड विसरलो तर पुन्हा नवीन पासवर्ड कसा बनवायचा आणि ती फाईल कशी ओपन करायची. आणि अजून एक गोष्ट, तुम्ही जो मला प्रेम दिलात, माझ्या ह्या व्हिडिओला जे लाईक केला किंवा तुमची जी कमेंट्स येत आहेत हे पाहून मी खरंच तुमचे मनापासून आभारी आहे. तुमचे आभार मी कसे मानू समजत नाही आहे. तुम्ही जे एवढं मला प्रेम देताय, खरंच मी अपेक्षा केली नव्हती की तुम्ही मला एवढं प्रेम कराल, म्हणजे व्हिडिओला एवढे लाईक कराल, एवढं पसंत कराल, माझा व्हिडिओ तुम्हाला एवढा आवडेल मी खरंच अपेक्षा केली नव्हती. आणि तुम्हाला सर्व सर्व मैत्रिणींचे खरंच मनापासून आभार. आणि मी सुद्धा प्रयत्न करेन की तुमच्यासाठी अजून खूप सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला जर समजेल अशा पद्धतीमध्ये व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. हो, मला समजते की माझा व्हिडिओ खूप लांब होतो आहे, पण तुम्हाला समजण्यासाठी मी खूप हळूहळू ती प्रोसिजर करते, पूर्ण प्रोसिजर दाखवते, त्याच्यामुळे तो व्हिडिओ माझा लेंदी होतो आहे. तर थोडंसं ॲडजस्ट करा. ट्राय करेन मी थोडा छोटा शॉर्टमध्ये व्हिडिओ बनवायचे. आता जस्ट माझी सुरुवात आहे, मला अजून एवढं नॉलेज नाही आहे, फक्त सुरुवात करते आहे. आणि तुम्ही असेच मला साथ द्या, हेच मनापासून अपेक्षा आणि खरंच मनापासून धन्यवाद. चला तर मग व्हिडिओ बघूया. सर्वप्रथम आपण गुगल ॲपवरती जाऊन किंवा तुम्ही क्रोमवरती पण जाऊ शकता. तेव्हा तुम्हाला हे जे दिसतंय ना, search Google of or type, हे आपल्याला इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. हे बघा, इथे क्लिक केल्यावरती ना जी लिंक आहे ती लिंक मी पेस्ट करते. ते लिंक पेस्ट केल्यावरती हे बघा, ही लिंक आहे. तर PMMVY.WCD.gov.in म्हणजे प्रधानमंत्री मातृवंदना WCD.government.inची ही वेबसाईट आहे. ह्या वेबसाईटवरती जाऊन आपल्याला तो फॉर्म ओपन करायचा आहे. तर आता आपण ही आपली फर्स्ट स्टेप आहे, ते इकडे जाऊन आपण क्लिक करायचं आहे. हे बघा, आपल्यासमोर आहे ना हा फॉर्म ओपन झाला आहे. तर तुम्हाला फॉर्म दिसत असेल ओपन झालेला. तर ह्याच्यावरती ना आपल्याला जो हे PMMVY PMMVY app हे जे दिसतंय ग्रीन कलरमध्ये, आपल्याला ना तिकडे क्लिक करायचं आहे. हे बघा, तुम्हाला दिसत असेल. आता इथे ना डाउनलोड म्हणून लिहून आले आहे, फाईल डाउनलोड ओपन. हां, तर हे ओपनवरती आहे ना आपल्याला क्लिक करायचं आहे. हे जे ओपन दिसतंय लिहिलेलं त्याच्यावरती आपण क्लिक करणार आहोत. आता ते क्लिक केल्यावरती हे जे फर्स्ट आहे PMMVYsoft.app त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आणि इकडे जे आहे ना इन्स्टॉल, त्याच्यावरती आता मला इथे लिहून आले आहे, हे बघा इथे मला आता लिहून आले ओपन, तर मी आता हे ओपन करणार आहे. आता बघा इथे तुम्हाला दिसतंय PMMVY soft, त्या समोर आहे ना हे बंद आहे, आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. म्हणजे आपण त्यांना अलाव करतोय की हा तुमचे जेवढे देखील आहेत शर्ती ते आम्हाला मान्य आहे. इथे सॉफ्टवेअर आपण ओपन करतोय. हे बघा, हे तुम्हाला दिसतंय PMMVY soft, हे आपण ओपन करतोय. आता इकडे जो छोटा ॲरोचा बटन आहे ना तो मी क्लिक करते. हे दिसलं का ॲरो, तो मी क्लिक करते. नाही आहे.
झालं ना चालू रेकॉर्डिंग?
हां, आता बघा आपल्यासमोर हा पेज ओपन झाला आहे. तर इथे तुम्हाला दिसतंय, इथे आला आहे एंटर युजर ID, ठीक आहे. आणि इकडे दिसत आहे एंटर पासवर्ड. तर आता जो हे आहे ना एंटर युजर ID, आपल्याला ना आपला अंगणवाडीमधले ते जे 3 लेटर्स आहेत ANG, ते इथे पहिला फिलअप करायचे आहेत आपल्या जी. आणि त्यानंतर तुम्ही तुमचा जो अंगणवाडी कोड नंबर आहे 11 अंकी तो इकडे टाकणार आहात त्याच्या बाजूला. आता मी हा टाकून घेतला आहे. त्यानंतर मी खाली येणार आहे एंटर पासवर्ड. आता एंटर पासवर्डला तुम्ही काय करणार आहात, तर जो तुम्हाला नको आहे किंवा तुम्ही तो विसरला आहात किंवा तुम्हाला दुसरा पासवर्ड कोणता तरी नवीन पासवर्ड घ्यायचा आहे आणि हा पासवर्ड तुम्हाला फॉरगेट करायचा आहे किंवा तर मग त्यावेळेला तुम्ही काय करायचं, इकडे आहे ना देखील नको आहे तो पासवर्ड टाकायचा आहे. आता समजा मी माझा पासवर्ड दिली आहे आणि मला नवीन पासवर्ड बनवायचा आहे, तर मी कुठचं पण एक टाकेल. हा माझा पासवर्ड मी टाकून घेतला आहे. लॉग इनवर न जाता आपल्याला कुठे जायचं आहे, सर याला काय बोलतात,
Forget password.
Forget पासवर्डवर जायचं आहे.
हे बघा इकडे, ठीक आहे. याच्यावरती आपल्याला इकडे आपल्याला काय करायचं आहे, क्लिक. आता क्लिक केल्यावरती तुमच्यासमोर हा पेज ओपन झाला आहे. इकडे तुम्हाला काय दिसतंय, युजर ID. आता ह्या युजर IDमध्ये तुम्ही जो आपण अंगणवाडी ANG आणि आपला अंगणवाडी कोड नंबर टाकलेला तो इथे फिलअप करायचा आहे ह्या बॉक्समध्ये. बघा ह्या बॉक्समध्ये, ठीक आहे. तर आता मी माझा अंगणवाडी नंबर टाकून घेते. काय करायचं आपल्याला, हे व्हेरीफाय आहे ना, तिथे आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यावरती आपल्यासमोर हा पेज ओपन होणार आहे. आता इकडे काय दिसतंय, काय लिहून आलं आहे, तर मोबाईल नंबर. ते इथे आपल्याला काय टाकायचं आहे, मोबाईल नंबर. ह्यामध्ये आपण टाकणार आहोत मोबाईल नंबर आणि इकडे जे आपल्याला OTP येणार आहे ना, आपण ते टाकणार आहोत. आणि OTP येण्यासाठी काय करायचं आहे, हे जे तिथे आपल्याला क्लिक करायचं आहे, ठीक आहे. हा बघा, मी आता इथे माझा पासवर्ड टाकला आहे आणि इकडे मी आता काय करणार आहे, ह्यामध्ये मी आता क्लिक करणार आहे. आता क्लिक करायच्या आधी काय करायचं, हे जे तुम्हाला नंबर दिसतोय ना, हे बघा हे नंबर दिसतोय ना, तर हे नंबर बंद व्हायच्या आत तुम्हाला ते सगळी प्रोसिजर करायची आहे, नाहीतर तुम्हाला पुन्हा रिपीट OTP मागतील ते, ठीक आहे. आता केल्यावरती माझ्यासमोर हा पेज ओपन झाला आहे. तुम्हाला जो हवा आहे तो पासवर्ड चूज करायचा आहे, म्हणजे तो तुमच्याकडे सेव्ह करून ठेवायचा आहे आणि जो तुम्हाला यूजमध्ये आणायचा आहे तो पासवर्ड बनवायचा आहे आणि तो तिथे फिलअप करायचा आहे ह्या बॉक्समध्ये. आणि तोच सेम पासवर्ड तुम्ही ह्या बॉक्समध्ये सुद्धा फिलअप करणार आहात, म्हणजे टाकणार आहात. तर बघा मला आता जो हवा आहे तो मी टाकते. आणि ते करताना आपण जेव्हा पासवर्ड टाकतो तेव्हा फर्स्ट लेटर नेहमी कॅपिटल ठेवायचं आहे, म्हणजे मोठं ठेवायचं आहे आणि त्यानंतर बाकीचे लेटर्स टाकायचे, ठीक आहे. आता आणि अजून एक गोष्ट म्हणजे जे तुम्ही लेटर्स घेणार आहात किंवा नंबर घेणार आहात, लेटर्स आणि नंबर दोन्ही मिळून आपल्याला तो पासवर्ड तयार करायचा आहे. तर त्यावेळेला तुम्ही फर्स्ट लेटर कॅपिटल टाकायचं आहे आणि बाकीचे लेटर स्मॉल, आणि ते सुद्धा 8 अंकीच्या वर हवेत, 8 अंकाच्या आतले नको आहेत, म्हणजे 8 अंकापेक्षा जास्त कमी नसले पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. आता माझा मी फर्स्ट लेटर कॅपिटल करते, सेम तोच पासवर्ड मी ह्या रक्यानात सुद्धा टाकणार आहे. ठीक आहे. आता इथे टाकून झाल्याच्या नंतर आपल्या इथे कन्फर्मवरती क्लिक करायचं आहे. हे बघा, हे जे आहे इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. तर मी आता इथे क्लिक करून घेते. हे बघा, इथे वरती तुम्हाला माझा अंगणवाडी आणि अंगणवाडी कोड नंबर दिसत आहे आणि इथे खाली मी जो नवीन पासवर्ड तयार केला तो इथे मी टाकलेला आहे. आता हे केल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, लॉग इनवर क्लिक करायचं आहे. आता मी लॉग इनवरती क्लिक करते. लॉग इनवर क्लिक केलं, आता मी लॉग इनवरती क्लिक करते. लॉग इनवर क्लिक केल्यावरती आता आपल्याला परत इथे युजर ID आणि व्हेरीफाय विचारणार आहे. हे बघा, इथे काय करायचं, इथे आता आपल्याला क्लिक करायचं आहे व्हेरीफायवरती. व्हेरीफायवरती क्लिक केल्यावरती आता इथे त्यांनी परत OTP मागितला आहे. तर माझा OTP number टाकला आहे आणि इथे काय आहे, व्हॅलिडेट, त्याच्यावरती आता आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा, यावरती क्लिक केल्यावरती आता आपल्यासमोर हा पेज ओपन झाला आहे आणि हे जे ऑरेंज कलरचं जे दिसतंय ना कलर, तिथे आपण क्लिक करणार आहोत. क्लिक केल्यावरती हा बघा, हा समोर आपला लाभार्थ्याचा पेज ओपन झाला आहे. इथे रजिस्टर आहे आणि इथे आता आपल्याला लाभार्थ्याचं रजिस्टर करायचं आहे. तर इथे रजिस्टरवरती क्लिक केल्यावरती हे बघा, पेज आपल्यासमोर ओपन होणार आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये आता आपल्याला आपल्या लाभार्थ्याची माहिती भरायची आहे. तुम्ही ज्या देखील लाभार्थ्याची माहिती भरू इच्छिता त्या लाभार्थ्याची माहिती भरू शकता. आपण आपला पासवर्ड जर विसरलो असेल किंवा forgot password करायचा असेल तर तो तुम्ही अशा इझी प्रकारे करू शकता. नमस्कार, धन्यवाद.